आज 21 जानेवारी रोजी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचा पक्ष प्रवेश सोहळा संपन्न झाला. या पक्ष प्रवेश सोहळ्याला पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे यांची प्रमुख उपस्थिती होती. सकाळी 11 वाजता बसस्टँड येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करत त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा स्टेशन रोड परिसरात देखील पुष्पहार अर्पण करून भव्य रॅली काढत या पक्ष सोहळा कार्यक्रमाला सुरुवात झाली. वसमत रोडवर असणाऱ्या सावली विश्रामगृह येथे मुख्य कार्यक्रम ठेवण्यात आला होता. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. पक्षामध्ये अनेक नवतरुणांनी प्रवेश घेतला. सावली विश्रामगृह येथे या सोहळ्यास सुनील शिंदे, श्याम गवारे, Parbhani जिल्हा अध्यक्ष सचिन कांबळे, अमोल शेरेकर, व्ही सत्तूसर, शिवान येटके, ॲडव्होकेट कसबे, सुनील शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे म्हणाले की डेमोक्रॅटिक पक्षाच्या महाराष्ट्रभरातून नवतरुण युवक विश्वास ठेवून प्रवेश करत आहे. येणाऱ्या आगामी निवडणुका पक्षाच्या वतीने ताकदीने लढवणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी त्यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचे स्वागतही करण्यात आले.
हा महाराष्ट्रामध्ये कार्यरत असणारा पक्ष आहे, जो वंचित असणाऱ्या, राजकीय अस्पृश्य असणाऱ्या लोकांचं प्रतिनिधित्व या महाराष्ट्रामध्ये करतो आणि ज्यांना जे आजपर्यंत राजकारणापासून ज्यांना लांब ठेवण्यात आलं, ज्यांना दूर ठेवण्यात आलं, राजकीय दखलपात्र नसणाऱ्या जमातींना राजकारणामध्ये दखलपात्र करण्यासाठी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाची आज Parbhani शहरामध्ये कार्यकारिणी निवडण्यात आली. Parbhani जिल्ह्याची कार्यकारिणी या ठिकाणी निवडण्यात आली. भविष्यामध्ये फार मोठा गट.